नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील एका व्यापारी संकुलासमोर आहोत. आपण पाहू शकता की प्राईम बिझनेस सेंटर नावाचे एक व्यापारी संकुल आहे. या ठिकाणी एक अ, दालन आहे. त्या दालनाला सध्या आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसऱ्यानिमित्त पाचवा वर्धापन दिन आज त्यांचा साजरा होत आहे. त्याचीच माहिती जाणून घेण्यासाठी आपण त्या दुकानामध्ये आलेलो आहोत. अ, जे मालक आहेत आपण त्यांच्याकडनं पाच वर्षातील त्यांचं केलेलं काम, तसेच ग्राहकांचा मिळवलेला एक प्रतिसाद किंवा त्यांचा एक अ, आपण म्हणू शकतो की विश्वास कसा संपादन केला याच्याबाबत अधिक माहिती त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपली ओळख सांगा, आपल्या दुकानाचं नक्की काय नाव आहे आणि काय माहिती द्याल आपण?
अ, माझं अनुपमा गरुड, आपल्या शॉपचं नाव आहे डिलाइट फॅशन. आपण प्राईम प्रॉपर्टी से सेंटरमध्ये आपलं शॉप आहे. आपल्या शॉपला पाच वर्ष कंप्लीट झालेली आहेत.
बरं
त्याचा आपण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो आहोत आज.
बरं आज हे पाचवा वर्धापन दिन आहे.
हो.
तर गेली पाच वर्ष समजा एक काय आठवणी सांगाल आपण की ज्यावेळेस सुरुवात केली आपण साधारण दोन हजार वीस का एकवीस?
हां, दोन हजार साधारण कोरोना संपल्यानंतर दोन हजार वीस एकवीसच्या आसपास आपली सुरुवात झालेली आहे.
बरं
एकदम सुरुवातीला आपलं पूर्ण मिक्स शॉप होतं. त्याच्यामध्ये जशी जशी आपण डेव्हलपमेंट होती, जसं आपल्या कस्टमरला हवं आहे तसं सगळं ॲड करत करत आपण आज पाच वर्ष पूर्ण करतो आहोत आणि त्याचं सेलिब्रेशन करतो आहोत.
बरं आता पाच वर्षामध्ये तळेगाव दाभाडे परिसरात अनेक दुकान, नवीन नवीन व्यावसायिक आलेले असतील, दुकान झालेले असतील, परंतु ग्राहकांचा प्रतिसाद किंवा ग्राहकांना समाधान व्यक्त होईल असं आपल्याकडनं नक्की काय झालंय दालनामधून आपल्या?
सर, सुरुवातीला आपल्याकडे पूर्ण मिक्स होतं, पण आता आपण त्याच्यामध्ये जशी ग्राह ग्राहकांची पसंती आहे, कस्टमाइज जसे दागिने असतात तसे आपण पूर्ण करून देत आहोत कस्टमरला आणि जे नवीन ट्रेंडिंग आहेत त्याच्यानुसारही देत आहोत. आणि त्यात विशेष म्हणजे आपली जी पॉलिश आहे ती पूर्ण टिकती आणि पूर्ण यूज युजेबल आहे. दररोज तुम्ही डेली यूज करू शकता. गरम पाणी, गार पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आणि ट्रेंडिंगनुसार आपल्याकडे पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे.
बरं, आता पाच वर्षामध्ये ग्राहकांचा कल आपण कसा जपला? म्हणजे ठीक आहे, त्यांना आपण नवीन नवीन जसं ट्रेंड येतो तसं येतं, परंतु किमतीच्या मानाने बाजारपेठेत सध्या आता ब- खूप चढ उतार आलेले आहेत, अं, खूप म्हणजे स्पर्धासुद्धा आहे, तर आपण स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी नक्की काय प्रयत्न करताय?
हां सर, आपण ऑफरही देतो आणि रिझनेबल रेटमध्ये आपण अवेलेबल करून देतो आहोत कस्टमरला, जे की बाहेर तुम्हाला कॉस्टली पडतं, पण आपण रिझनेबल रेटमध्ये व्हरायटी आणि क्वालिटी त्यांना देतो. त्याच्यामुळे आपल्याकडे बरेचसे असे कस्टमर आहेत की जे एकदम सुरुवातीला जे आपले होते ते पाच वर्ष कंटिन्यू आहेत आणि त्यांच्या थ्रू पब्लिसिटी होऊन बरेचसे अजून नवीनही कस्टमर आमच्यामध्ये जॉईन झालेले आहेत.
बरं, तर हे काही नवीन सेट दिसतंय, म्हणजे आत्ता नवीन काय चालू आहे याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हा कोल्हापुरी ठुशी टाईपचा नवीन ट्रेंडिंगवाला आहे. हे का हे आणि हे मंगळसूत्र आहे, हे पूर्ण कोल्हापुरी साजमध्ये येतो आपला पूर्ण. हा साऊथ इंडियन पॅटर्न आहे. साऊथ इंडियनमध्ये हे जे आहेत पूर्ण स्टोन आणि प्रीमियम स्टोन आहेत विथ ह्याची पॉलिशची गॅरंटी. आता हा नेकलेस मंगळसूत्र पॅटर्न आहे, तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि ऑक्साईडमध्येच मोती आणि ऑक्साईड असं कॉम्बिनेशन असलेला हा एक नवीन ट्रेंड चालू आहे, जे की आपल्याला सहसा बघायला भेटत नाही, तो आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. अशा प्रकारे जे काही युनिक पीस आहेत ते सगळे आपल्या शॉपमध्ये अवेलेबल भेटतात लोकांना.
बरं, आता पाचवा वर्धापन आता दिन चालू होते, तर त्यानिमित्त विशेष ग्राहकांसाठी फायदेशीर काय वस- काय गोष्ट आहे आपल्याकडे?
आपण पाचवा वर्धापन दिनाचं सेलिब्रेशनही करतो आता आणि कस्टमर जे आपले कंटिन्यू आहेत त्यांच्यासाठी आपण वीस टक्के ऑफर सो सोल्ड आउट केलेली आहेत. ज्यांना कोणाला हवं त्यांनी कुठलाही पीस घ्या, नवीन जे काय ते ट्रेंडिंगवाले आहेत त्याच्यावरती आपण वीस टक्के ऑफ देतो आहोत. आणि जर आमच्या याला इन्स्टाला तुम्ही जॉईन असाल तर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आपण देत आहोत त्यांच्यावरती.
बरं, आणि ही अ, कुठपर्यंत आहे ऑफर, कुठपर्यंत आहे?
दोन ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर एक मंथ आपल्याकडे ऑफर चालू आहे. दिवाळी दिवाळीमध्ये तुम्ही शॉपिंगही करू शकता आणि जशा साड्या असतील त्याच्याप्रमाणे तुम्हाला सेट आमच्याकडे अवेलेबल भेटणार.
ओके सर, नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय सांगाल आपण? खूप छान दुकान आहे आणि आपला पाचवा वर्धापन दिन सुद्धा आहे, तर नक्की ग्राहकांना शुभेच्छा द्याल आणि वेगळं पण काय सांगाल आपल्या दुकानाचं?
अ, माझं नाव राकेश गरुड. अ, मी ॲक्च्युली फुल टाईम नसतो दुकानावर, माझा वेगळा बिझनेस आहे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टचा, पण मी मिसेसला सहकार्य करत असतो ह्याच्यात साधारण दिवसातून एक दोन तास, पण बाकीचं सगळं तीच सांभाळते आणि व्यवस्थित चालू आहे दुकान एकदम.
बरं,
ग्राहकांची अ, अ, पाच वर्षातली प्रगती खूप चांगली आहे आणि स ब- ग्राहकांशी तिचं संवाद बी खूप छान आहे. मग त्यामुळे जे काही पाच वर्ष आमच्याकडे असे काही जुने ग्राहक आहेत की ते आज बी येतात आहे.
ओके, ठीक आहे. मॅडम, हा नक्की पॅटर्न कोणता आहे आणि याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हा साऊथ इंडियन पॅटर्न आहे, ब्रासवरती पॉलिश केलेले आहे आणि हे जे स्टोन आहेत पूर्ण एडी स्टोन आणि प्रीमियम मोती अवेलेबल आहेत. हे पूर्ण जे बघू शकता ते सर्व ब्रास आणि ह्याच्यावरचेच आहेत. हे एडी स्टोन आहेत ते पण पूर्ण प्रीमियमवाले एडी स्टोन आहेत आणि मशीन वर्क आहे पूर्ण ह्याच्यावरती, मशीन प्रेसवाले स्टोन आहेत ते सगळे.
बरं, एखाद्या ग्राहकाला आपल्या ठिकाणी यायचं असेल तर नक्की दुकानाचा आपण काय पत्ता सांगाल?
आपलं शॉप शांताई सिटीच्या समोर अपोजिट साईडला आहे, जिथे रोल्स मिनियाच्या शेजारीच आहे, डिलाइट फॅशन प्राईम प्रॉपर्टी बिझनेसमध्ये. आणि आपण आता पाच वर्षासाठी कस्टमरसाठी ऑफरही चालू केलेली आहे. तुम्ही आमच्याकडून शॉपिंग केल्यानंतर पाचशे रुपयाची शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला आम्ही गोल्डन सेट फ्री देतो आहोत. हजार रुपयाची शॉपिंग केल्यानंतर आपल्याकडे अँटी तनिषवाले ब्रेसलेट फ्री आहेत. आणि जर तुम्ही हजार किंवा दीड हजारच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला आपण हे जे प्रीमियमवाले जे आहेत आपले क्रिस्टलवाले ते सेट फ्री देत आहोत.
ओके बरं, ह्या ज्या काही वेगळ्या प्रकारच्या बांगड्या दिसतात, नक्की काय आहे? याच्याबद्दल काय सांगाल?
सर, ह्या आता नवीन बँगल्स आलेले आहेत शॉपमध्ये आणि मार्केटमध्येही. ह्याची पॉलिश टिकते, हे गरम पाणी गार पाण्यामध्ये पॉलिश पूर्ण टिकते. तुम्ही ह्या डेली यूज करू शकतात. मी स्वतः यूज करते आहे. ह्याचा कलर जात नाही. तुम्ही पाच ते दहा वर्ष आरामशीर यूज करू शकतात आणि खूप रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे. शॉपला तुम्ही एकदा नक्की घेऊन यूज करून बघू शकता आणि आम्हालाही रिप्लाय देऊ शकता. जर काही प्रॉब्लेम आला तर आम्ही तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट हेही देतो आहोत बँगल्सवरती.
बरं, आज विजयदशमी आहे, तर आपण आपल्या ग्राहकांना नक्की काय शुभेच्छा द्याल?
विजयदशमीच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा आहेच, पण जे आमचे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना खास करून, जे की तुमच्या सपोर्टमुळे आमचं हे पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत, त्याच्याही असेच भरभरून आशीर्वाद द्या आणि आमच्या शॉपची प्रगती होऊ द्या आणि तुमचेही आमच्याकडे येण्याचे प्रमाण वाढू द्यात, नवीनही कस्टमर जॉईंट होऊ द्यात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.